हे हाय लेवल ऑफ इन्शुलिन मग आपली गडबड करणं चालू करतं. मग आपलं आपलं शरीर आहे, देवाने दिलेलं शरीर आहे, सगळं त्याच्यात मेकॅनिझम फिट आहे. जोपर्यंत आपण एक्सटर्नल इंटरव्हेन्शन त्याच्यात करत नाही ना, body takes care of itself. हे आपण बाहेरून खूप त्याच्यात करत राहतो, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम आहे. आता आपलं आपलं शरीर काय करतं की या हाय लेवल ऑफ इन्शुलिन पासून शरीराचं रक्षण करण्याकरता या इन्शुलिनच्या विरुद्ध एक कवच तयार करतं. कारण आपल्या शरीराला बिलकुल आवडत नाही हे इन्शुलिन, हाय लेवल बिलकुल आवडत नाही, त्याला ते झिरो पाहिजे. आणि मग हे कवच तयार करतं. आता मी जे हे काही तुम्हाला सांगतो आहे हे नॉर्मल लोकांच्या करता आहे बरं. आता ते diabetes कसा होतो ते सांगणार आहे. diabetes एकदा झाल्यानंतर प्रक्रिया बिघडते ते पण सांगणार आहे. म्हणून हे जे माझं भाषण आहे हे नॉर्मल लोकांना, ज्यांना सध्या diabetes झाला नाही आणि diabetes प्रिव्हेंट करायचा आहे, किंवा ज्यांना नुकताच diabetes झाला आहे आणि आता तो रिव्हर्स करायचा आहे, त्यांना हे उपयोगाचं आहे. पण ज्यांना ऑलरेडी diabetes सेट इन आहे त्यांना त्यांच्या डायबेटॉलॉजिस्टलाच कन्सल्ट करावं लागेल. त्यांना इन्शुलिनच्या लेवल झिरो करून चालणार नाही, कारण त्यांचं ते ऑर्गनच आतापर्यंत खराब होऊन गेलेलं आहे, स्वादुपिंड. तेव्हा हे शरीर इन्शुलिनच्या विरुद्ध एक कवच तयार करतं आणि ते कवच चार पायऱ्यांमध्ये तयार होतं. चार पायऱ्यांमध्ये. पहिल्यांदा काय होतं, पहिली पायरी अशी असते की मेंदूचे आणि नर्व्हस सिस्टमचे जितक्या पेशी आहेत, सेल्स आहेत, ते इन्शुलिनला आपलं रिसेप्टर बंद करून टाकतात. हे जे रिसेप्टर आहे इथे इन्शुलिनचं, याच्या मागचं इन्शुलिन जाणारा जो रस्ता आहे ना सेलमध्ये, तो रस्ता बंद करून टाकतात. पहिल्या स्टेजमध्ये ब्रेन आणि नर्व्हस सिस्टमचे सेल्स इन्शुलिनला आतमध्येच येऊ देत नाही, कारण आता इन्शुलिनच्या विरुद्ध कवच तयार करायचं आहे. शरीरात इन्शुलिनची लेवल हाय आहे आणि ती नको आहे, म्हणून आपलं शरीरच ते कार्य करतं आणि त्या सेल्समध्ये इन्शुलिन आतमध्ये येणारा जो रस्ता असतो तो रस्ता बंद करून टाकतो. इन्शुलिन आतमध्ये येणं बंद झालं, हा रस्ता इन्शुलिनचा बंद झाला की आतमध्ये येऊन हा जो रस्ता इन्शुलिन ग्लुकोज करता तयार करतो तो रस्ता तयार होऊ शकत नाही. त्यामुळे ग्लुकोज रक्तात राहतं, ते सेल्समध्ये जाऊ शकत नाही. बरं झालं. इन्शुलिन ग्लुकोजला सेल्सच्या आतमध्ये जाण्याकरता इन्शुलिनची आवश्यकता आहे. इन्शुलिनला सेलमध्ये जाण्याचा रस्ता जर बंद करून टाकला तर इन्शुलिन सेलमध्ये जाऊ शकणार नाही, त्यामुळे ग्लुकोज करता रस्ता तयार होणार नाही, शुगर करता रस्ता तयार होणार नाही. मग शुगर जाऊ शकणार नाही, शरीरात तर आपण खाणं चालूच आहे, त्याच्यामुळे रक्तातली शुगर हळूहळू वाढत जाईल.
त्यालाच आपण diabetes म्हणतो. आता अजून diabetes ची स्टेज चौथी आहे. पहिल्या स्टेजमध्ये काय काय होतं? पहिल्या स्टेजमध्ये असं होतं की हा जो रस्ता बंद होतो, रस्ता बंद झाल्यामुळे त्या सेल्सला स्वतःला एनर्जी मिळत नाही आहे ना. स्वतःला त्या नर्व ब्रेन आणि नर्वस सिस्टमच्या सेल्सला एनर्जी लागते की नाही? शरीर मशीन प्रमाणे काम नसतं करत. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की रस्ता बंद होतो म्हणजे सगळ्याच सेलचा बंद होता असं नाही, काही पाच पंचवीस दोन पर्सेंट तीन पर्सेंट राहतात, त्यांनी आपण सर्व्हाइव्ह होतो. पण बाय अँड लार्ज हे सेल्सचा रस्ता बंद होतो ग्लुकोजचा, ग्लुकोज आतमध्ये जाऊ शकत नाही. त्यामुळे काय होतं की जेवण झाल्यामुळे जेवण झाल्यावर दोन तासाच्या आतमध्ये डोक्यात हलकेपणा वाटायला लागतो. आता पहा, ज्या लोकांना diabetes झाला असेल किंवा जे आता होत असेल ते केअरफुली ऐका की diabetes कसा होतो. जेवण झाल्यावर दोन तासांनी डोक्यामध्ये हलका हलकेपणा वाटायला लागतो, चिडचिड चिडचिडपणा वाटतो. अरे कालपर्यंत सगळं ठीक होतं, आता हे नुकतंच काय यांची चिडचिड सुरू झाली बा. घरातल्या लोकांच्या लक्षात येतं की जेवण झाल्यावर चिडचिड, कशाची चिडचिड आहे? चिडचिड वाढते. त्यानंतर एकाग्र होता येत नाही, जास्त पिष्ट पदार्थ खाण्याची इच्छा होते. जास्त म्हणजे जेवण झालं तरी ते म्हणतात ना खाय खा, आमच्या तिकडे म्हणतात नागपुरात खाय खाय सुटते. जेवण झाल्यावरही पुन्हा काहीतरी खायचंच म्हणतात, हे एवढं देऊनच दे म्हणतात. तर जेवण झाल्यावर पुन्हा पिष्ट पदार्थ खाण्याची इच्छा होते, वजन लवकर वाढत जातं. आणि ही जे हे जे कार्बोहायड्रेट्स रक्त रक्तामध्ये मग वाढतात, हे ग्लुकोज सेल्समध्ये न जाऊ शकल्यामुळे त्याचं मग फॅटमध्ये कन्व्हर्जन होऊन जातं, म्हणून वजन वाढतं. मग दुसरी पायरी, दुसऱ्या पायरीत काय होतं, तरी जर तुम्ही काही करेक्टिव्ह ऍक्शन घेतली नाही, आणि ही करेक्टिव्ह ऍक्शन लोकांना सांगणे म्हणजेच फिटनेस मुवमेंट आहे. कळलं ना आता काय आहे फिटनेस मुवमेंट? की हेच लोकांना सांगणे की आता तू फर्स्ट स्टेजमध्ये आहे, एक दुसऱ्याच्या स्टेजेस ओळखायच्या, एक दुसऱ्याची गंमतही केली तरी चालते. काय कॅन्सरची स्टेज थोडीच आहे, डायबिटीसची स्टेज आहे, थोडं इकडे तिकडे चूक झाली तर चालते, आहे की नाही? त्यामुळे आता हा फर्स्ट स्टेजमध्ये आहे, हा सेकंड स्टेजमध्ये आहे. सेकंड स्टेज काय आहे? सेकंड स्टेज, जेवणानंतर खाण्याची इच्छा जास्त तीव्र होत जाते, चिडचिड जास्त वाढते, एकाग्र करण्यामध्ये कठीणाई जास्त येते, स्नायू आणि इतर अवयव आणि मसल्स यांना आता ग्लुकोज न मिळाल्यामुळे, कारण तेही सेल्स बंद करतात, त्याच्यामुळे थकवा येतो, काम करण्याची इच्छा होत नाही, असं वाटतं नाही आता जेवण झाल्यावर काही ऑफिसमध्ये जाऊच नाही, घरीच लोटावं, काम करण्याची इच्छा होत नाही. त्यानंतर व्यायाम करण्याची तर इच्छा बिलकुलच होत नाही. त्यानंतर पोट सुटत जातं, रक्तदाब वाढतो आणि रक्तातील चरबी वाढायला लागते. निरनिराळ्या ज्या गोष्टी आहे रक्तातल्या, ट्रायग्लिसराइड्स वगैरे वगैरे ते सगळे वाढायला लागतं. आता या दोन्ही स्टेजमध्ये इन्शुलिन थोडं थोडं ग्लुकोज थोड्या थोड्या सेल्समध्ये बिचारा टाकतच असतो. ठीक आहे, पूर्ण मशीन नसल्यामुळे, शरीर हे मशीन सारखं नसल्यामुळे काही सेल्सचा चाल ढकल चालू असतं म्हणून आपल्याला वाटत असतं, पण हे सिमटम्स मग हळूहळू वाढत जातात. हे करता करता आता जेव्हा तिसरी स्टेज येते तेव्हा मग मेंदूला कमी साखरेचे झोके येतात. त्याला म्हणतात ट्रान्झिएंट हायपोग्लायसेमिक अटॅक नावाचा शब्द दिलाय आमच्या शास्त्रामध्ये. असे शब्द मोठे जोरदार जोरदार असतात. एखाद्या तापाचं काही कारण नाही सांगितलं की आम्ही त्याला म्हणतो P U O, pyrexia of unknown origin. म्हणजे ज्या तापाचं कारण माहित नाही तो ताप, पण त्याला पायरेक्सिया ऑफ अननोन ओरिजिन म्हटलं तेव्हा तुम्ही फी द्याल की नाही? <laughs> तर तसं असतात. तसे हे शब्द आहेत आणि शब्द असल्यामुळे ते लावावे लागतात, है की नाही? तर असे ते झोके येतात की जेवण झाल्यावरती हायपोग्लायसेमियाचे झोके येतात. आश्चर्य आहे की नाही? जेवण आपण करतो, खरं जेवण केल्यानंतर तर खूप शुगर जाते, जेवण झाल्यावरही मग हायपोग्लायसेमियाचे झोके काय येतात, स्विंग्स काय येतात? याकरता की जेवण तुमचं झालेलं असतं तरी इन्शुलिनला आतमध्ये जाता येत नसल्यामुळे शुगर सेल्समध्ये जाऊ शकत नाही आणि म्हणून that cell is starved of sugar although the blood vessel is full of sugar. ही तिसरी स्टेज आहे. आणि चौथी स्टेज जी आहे त्या चौथ्या स्टेजमध्ये मात्र शरीरावरती बदल आता स्पष्ट दिसू लागतात. अगोदरचे सगळे अगोदरचे सगळे सर्व चिन्ह जास्त तीव्रतेने जाणवतात. आणि आता फॅट सेल्स, या चौथ्या स्टेजमध्ये फॅट सेल्स देखील इन्शुलिनचा रस्ता बंद करून टाकतो आणि त्यामुळे जे तुम्ही खाता ते फॅटमध्ये कन्व्हर्ट होणं बंद होऊन जातं चौथ्या फायनल स्टेजमध्ये. त्यामुळे या स्टेजमध्ये वजन वाढणं बंद होऊन जातं. मग समजायचं की ही फायनल स्टेज आता diabetes ची, बस कधी पण ठक्क दरवाजावर घंटी वाजली की समजा आले diabetes आले. तर असा आपल्याला diabetes होतो. म्हणजे diabetes का होतो? आपल्या शरीरात इन्शुलिनची कमी आहे म्हणून diabetes नाही होत. आपल्या शरीरात इतकं इन्शुलिन झालंय की त्या इन्शुलिनच्या विरुद्ध आपल्या शरीरातल्या पेशींनी एक रक्षा कवच तयार केला आहे आणि त्या रक्षा कवचामुळे इन्शुलिनचा सेलच्या आतमध्ये जाणारा रस्ता बंद करून टाकला आहे आणि रस्ता बंद झाल्यामुळे इन्शुलिन जाऊ शकत नाही आणि इन्शुलिन जाऊ शकत नसल्यामुळे ग्लुकोज जाऊ शकत नाही आणि glucose gets trapped into the blood vessel रक्तवाहिन्यांमध्ये ग्लुकोज ट्रॅप होऊन जातं आणि ग्लुकोज रक्तवाहिन्यांमध्ये ट्रॅप झालं की त्याला डॉक्टर लोक म्हणतात diabetes झाला. diabetes म्हणजे इन्शुलिनची कमी नाही. diabetes ज्या दिवशी होतो, ज्या दिवशी त्या दिवशी इन्शुलिनची लेवल हायेस्ट असते. पण आपल्याकडे Blood Sugar तपासताना इन्शुलिन सॅम्पलिंग करण्याची पद्धत नसल्यामुळे ते आपल्या लक्षात येत नाही.